नमस्कार सर्वांना, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. Online Guide मध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत की आपल्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, स्नेहसंमेलन आहे किंवा इतर कोणताही कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कशा पद्धतीने करायचं ते आपण एकदम सोप्या पद्धतीने बघत आहोत. बघा, इकडे तिकडे बघण्याची गरज नाही, सगळं काही तुमच्याकडे आहे. AI टूल्सच्या पद्धतीने आपण ते या ठिकाणी सूत्रसंचालन काढणार आहोत. तर बघा, तुम्हाला सुरुवातीला ChatGPTला जायचं आहे. ChatGPT नावाचा ॲप आहे, ते ChatGPT ॲपमध्ये तुम्हाला जायचं आहे. त्याची प्रोसेस मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला संपूर्ण कळेल. बघा, हा ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून घ्या. प्ले स्टोअरवरून घेतल्याच्या नंतर ChatGPTमधून तो ओपन करा. ओके, ओपन केल्याच्या नंतर थोडा वेळ थांबा, इथे कंटिन्यू म्हणा. कंटिन्यू म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी वर पहिले साईनअप करा. वर साईनअप करा म्हणजे तुम्हाला सगळे फीचर्स मिळतील. त्याच्यानंतर इथे कंटिन्यू विथ गुगल म्हणा. कंटिन्यू विथ गुगल म्हटल्याच्या नंतर थोडा वेळ थांबायचं. ईमेल ID दिसतील तुम्हाला, तुमचा ईमेल ID select करा. तुमचा ईमेल ID select केल्याच्या नंतर तुमचं काम तुम्ही सुरू करू शकता. आता या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे की सूत्रसंचालन तुम्हाला हवं आहे, ठीक आहे. तर इथे म्हणूया वार्षिक स्नेहसंमेलन चे सूत्रसंचालन पाठवा आणि सेंड करा. ठीक आहे, सूत्रसंचालन या ठिकाणी बघा काय काय आहे, कार्यक्रमाची सुरुवात आणि स्वागत. बरं, तुम्हाला याच्यामध्ये अजून काही वेगळं ॲड करायचं असेल किंवा चांगल्या भाषेमध्ये हवं असेल तर इथे अलंकारिक भाषेत सांगा असं म्हणायचं आपण. अलंकारिक भाषेत सांगा आणि त्याला सेंड करायचं. ठीक आहे, आता हे पहिलं येऊन द्यायचं पूर्ण, त्याच्यानंतर त्याला स्टॉप होऊ द्यायचं. स्टॉप झाल्यावर अलंकारिक भाषेत सांगा असं परत सेंड करायचं. परत सेंड केलं की परत ती माहिती संपूर्ण येते. ओके, या ठिकाणी बघा संपूर्ण सूत्रसंचालन येत आहे.
ओके, तसेच गाण्यांचे बोल कसे बोलायचे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी गाण्याचं नाव टाका आणि या गाण्याबद्दल सूत्रसंचालन सांगा असं सांगितलं तरी ते सांगतं. बघा, हे सूत्रसंचालन तुमचं तयार झालं. याला कॉपी करून तुम्ही आपल्या कोणत्याही ग्रुपला त्याला सहजपणे पाठवू शकता. ठीक आहे, तुम्हाला जर याची डॉक्युमेंट फाईल हवी असेल तर इथे टाका याची वर्ड फाईल किंवा डॉक्युमेंट फाईल. डॉक्युमेंट फाईलने जर नाही आलं तर वर्ड फाईल बनवा असं म्हणायचं. ठीक आहे, हे इंग्रजीमध्ये सांगा त्याला आणि याची डॉक्युमेंट फाईल बनव असं म्हणायचं. वर्किंग होणार. वर्किंग झाल्याच्यानंतर तुमची डॉक्युमेंट फाईलसुद्धा तयार होते, म्हणजे नंतर तुम्ही सहज पद्धतीने त्याची प्रिंट मारू शकता. तर हे झालं वार्षिक स्नेहसंमेलन. आता ही वर्किंग म्हणजे तुमची डॉक्युमेंट फाईल तयार होत आहे, त्याची वेटिंग करूया आपण. हे बघा, डाउनलोड करा म्हणून असा शब्द आहे, या डाउनलोड करावर क्लिक करा. ओके, त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर थोडंसं वेट करा, त्याच्यानंतर क्रोम येईल. ओके, बघा स्टार्टिंग डाउनलोड, बघा क्रोममध्ये ते डाउनलोड होऊन जाईल. इथे ओपन करा. ओपन केल्याच्यानंतर इथे बघा खूप छान पद्धतीने तुमचं सूत्रसंचालन तयार आहे आणि तुम्ही याचा वापर करू शकता. अजून तुम्हाला काही याच्यामध्ये एक्स्ट्रा हवं असेल तर तुम्ही इथे ChatGPTमध्ये त्याला सांगू शकता. ठीक आहे, तर अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी कनेक्ट राहा ऑनलाईन गाईडशी. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.